कोरोना विषाणूला तोंड देण्यासाठी राज्य शासनाने सुरू केलेल्या लॉकडाऊनमुळे हातावर पोट असणाऱ्यांची उपासमार होत आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये मोलमजुरी करणाऱ्या तीनशे कुटुंबांची उपासमार लक्षात घेऊन प्रभाग तीनच्या नगरसेविका प्रियंका धनंजय माने यांनी त्यांना पोटभर जेवू घातले. या सर्व कुटुंबियांना त्यांनी मसाला कढी व पुलाव राईसचे वाटप केले. त्यांच्या या कार्यात त्यांचे पती व माने फाउंडेशन मानेनगर मानेनगर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माने व प्रियंका माने यांनी या कार्याची माहिती दिली.
या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून ज्या दिवशीपासून लॉकडाऊन झालं त्या दिवसानंतर आज अविरतपणे चोवीस दिवस झाले. प्रभाग क्रमांक तीन मधील जे हातावरचे मोलमजुरी काम करणारे जे माझे बांधव आहेत, आमचे बांधव आहे, भगिनी आहे, त्यांना कुठेही बाहेर जायचं काही साधन नाही. तर अशा वेळेस काय करणार?
तर या विभागाचं लोकप्रतिनिधी म्हणून माझी मिसेस प्रियंका धनंजय माने या आहेत. मग यांच्या ह्या माध्यमातून आम्ही प्रभाग क्रमांक तीन मधील जे मोज मोलमजुरी करणारे हातावरचे लोक आहे त्यांना अन्नदान वाटपचा कार्यक्रम गेल्या चोवीस दिवसापासून इथं अविरतपणे चालू आहे. एक दिवस मसाला भात असतो, दुसऱ्या दिवशी पुरी असती, भाजी असती, छोले भटुरेची भाजी असती, त्यानंतर दोनशे लिटर ताक हे पण आमचं असतं. हे करत असताना आमचा साकार ग्रुपचे मनोज मनीष पटेल म्हणून आहे, ते आमच्या बरोबर आहे. पांजरपोळ्याचे आमचे मित्र, तेथील मॅनेजर सागर वागळे म्हणून आहे, यांनाही हा उपक्रम माहिती झाल्यानंतर ते पण पांजरपोळ्याच्या वतीने रोज दोनशे लिटर दूध इथं देता. असं अविरतपणे जोपर्यंत लॉकडाऊनचा कार्यकाळ आहे तीन तारखेपर्यंत किंवा त्यानंतरही वाढलं तर ही सेवा आम्ही नागरिकांसाठी प्रभाग क्रमांक तीन मधील माझ्या माता भगिनींसाठी सर्वांसाठी आम्ही ही सु सेवा म्हणून आम्ही हे करणार आहोत. आणि आम्ही हे करत असताना शासनाने जे नियम जे नियम आम्हाला अटी शर्ती घालून दिलेल्या आहे की प्रत्येकाने तोंडाला मास्क लावायला पाहिजे, ज्याला मास्क असेल आम्ही त्यालाच अन्न अन्नदान अन्न देतो, ज्याला नसेल त्याला आम्ही स्वतः मास्क देऊन मग अन्न देतो. सोशल डिस्टन्सिंगचे जे नियम दिलेले पाच फूट सहा फूट अंतर जे पाहिजे, आम्ही पाच सहा फुटाचं अंतर ठेवून नागरिकांमध्ये प्रत्येक माता भगिनींमध्ये आम्ही पाच पाच सहा सहा फुटाचं अंतर ठेवून मग आम्ही अन्नदान करतो. तर शासनाने जे नियम दिलेले आहेत त्याच्या त्या अटी शर्तीचं आम्ही तंतोतंत काटेकोरपणे पालन करतोय. आणि प्रभाग क्रमांक तीन मधील विविध अजूनही दाते आहे, स्वयंस्फूर्तीने कोणी शंभर किलो पीठ आणून देत आहे, कोणी तांदूळ आणून देत आहे. जसजसं हा ही सेवा लोकांपर्यंत जात आहे, स्वतःहून लोक म्हणजे आम्हाला विश्वास नव्हता असे लोक रोज तांदूळ, गहू, गव्हाचं पीठ, तेल असं आणून देत आहे. आणि ह्या सेवेमध्ये आणि ह्या प्रभाग क्रमांक तीन मधील अन्नदानाच्या छत्राच्या कार्यक्रमासाठी सर्वांचं पण प्रभाग तीन मधील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात योगदान लाभत आहे.
आज लॉकडाऊन झाल्यापासून आम्ही आज चोवीसावा दिवस आहे. आज जे जे आपले कामगार लोक आहे, प्रभाग क्रमांक तीन मधील जे हातावरचे लोक आहे, आज त्यांना आम्ही दररोज चारशे लोकांना आज अन्नदान वाटप करतो आहे. दररोज एक एक दिवस पुरी भाजी असेल, एक दिवस पुलावा असेल किंवा जे काही त्यांच्या हातावरचे लोक असतील त्यांना काहीच आता साधन नाही, पैशा पैशांचं कुठं बाहेर जाऊ शकत नाही ते कामासाठी. त्यामुळे आम्ही ही बाब लक्षात घेऊन आम्ही चोवीस दिवसापासून दररोज प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व कामगार लोक असतील सर्वांना दररोज अन्नदान वाटप करत करत आहे चारशे लोकांना.
यावेळी नगरसेविका प्रियंका माने आणि पांजरपोळच्या वतीने अडीचशे लिटर ताक वाटप करण्यात आले.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.